नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. मला एक गोष्ट कळत नाही की आपल्या भारतात, खास करून आपल्या महाराष्ट्रात सध्या हिंदू मुस्लिम या जातीभेदमध्ये एवढं गुंतलेले आहेत की त्यांना सध्या महाराष्ट्रात काय चाललंय कोणतीही गोष्टीची भान नाही आहे. सध्या तुम्हाला साधा सिंपल एक गोष्ट सांगतो, जी विधानसभेच्या अगोदर जे लाडकी बहीण योजनेची घोषणा केलेली होती आणि सत्ताधारी भाजपवाले म्हणतात की लाडकी बहीण योजनामुळेच त्यांची सत्ता आलेली आहे. बघता बघता तुमच्या डोळ्यासमोर लाडकी बहीण योजना बंद करण्यात येत आहे. आणि दोन दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे, जो महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत देत होते ती योजना बंद करण्यात आलेली आहे. आणि निवडणुकीच्या अगोदर वयोश्री योजना, जे पासष्ट वर्ष पूर्ण झालेले वयस्कर आहेत त्यांच्यासाठी वर्षाला तीन हजार रुपये खात्यात टाकतो म्हणून ती योजना चालू केलेली होती. तीही योजना आज वेबसाईट पूर्णपणे बंद आहे. काही जणांना पैसे येतात, काही जणांना येत नाहीत. असे बरेच योजना आहेत जे विधानसभा अगोदर डिक्लेअर केलेले आहेत भाजी भाजपानं, पण आज ते योजना बंद आहेत. फक्त तुम्हाला हिंदू मुस्लिममध्ये गुंतवलं जातो आणि सध्या जाती जातीमध्ये आपल्याला गुंतवले जातात. आपण एवढं सुज्ञ नाही आहेत की आपण त्यांची योजना आपल्याला कोणती योजना आपल्याला आठवण नाहीये. आश्चर्याची गोष्ट म्हणलं तर तुम्हाला कोणत्या त्या कोणत्या विषयामध्ये आपल्याला गुंतवला जातो आणि शासनाच्या योजना सगळं आपल्याला बरोबर आपल्या डोक्यातून काढला जातो. लाडकी बहीण योजना हा निवडणूक अगोदर त्यांची भारतीय जनता पार्टी आज जी सत्यात आलेली आहे लाडकी बहीण योजनामुळे सत्तेत आलेली आहे, परंतु आज त्याच लाडकी बहिणीला दोषी ठरवत ती योजना बंद करण्यात येत आहे. अरे आज महिलांना पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत देतो देतो म्हणून दिले काय वर्ष काही महिने, पण आता योजना बंद करण्यात आलेली आहे. आश्चर्याची गोष्ट आहे, पण लोक हिंदू मुस्लिम जाती जातीमध्ये मतभेद या गोष्टीमध्ये गुंतलेले आहेत. आपण कधी आपल्याला कळेल किंवा आपण हिंदू मुस्लिमच्या आपण कसं बाहेर येणार? बरं ठीक आहे बाबा, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू खतरे में आहे म्हणतात भारतीय जनता पार्टीचे. आज दहा वर्ष पूर्ण होऊन अकरा वर्ष चालू आहे. पूर्ण भारतीय जनता पार्टीचे केंद्रात व महाराष्ट्रात बहुमतात सत्ता आहे. हिंदू खतरे में कसा असू शकतो? तुमची सरकार आहे, प्रशासन तुमचंच आहे.
तरी हिंदू खतरे में असतो. ही आश्चर्याची गोष्ट आहे. आपण एकदा शांतपणाने विचार करा. आज बघता बघता पेट्रोलचे दर वाढलेले आहेत. आज तुम्ही बाजारपेठात गेला तर प्रत्येक वस्तू महागात झालेली आहे. तरी सुद्धा आपल्याला फक्त हिंदू मुस्लिममध्ये गुंतवून हिंदू खतरे में या एका वाक्यासाठी वाक्यामुळे आपण त्याला प्रत्येक गोष्ट आपण सहन करत आहोत. खरंच आपण मुस्लिमकडनं आपल्याला हिंदू धर्म धोक्यात आहे का? कधी एकदा आपण शांतपणाने विचार करा. बघता बघता आपल्याला हा पूर्ण लूटमार करत आहे. प्रत्येक जनतेचा आपण लूटमार करत आहे. प्रत्येक गोष्टीत महागाई झालेली आहे. आज प्रत्येक योजना बंद करत आहे. भारतीय जनता पार्टीकडून, महायुतीकडून ज्या गोष्टी डिक्लेअर झालेल्या होत्या निवडणूक अगोदर, आज एकही गोष्ट पूर्तता करण्यात आलेली नाही आहे. तरी आपण शांतपणे बसलेलो आहोत. कधी आपण शाणे होणार, कधी यांना आपण जाब विचारणार, कधी आपण हिंदू मुस्लिमच्या या धर्माच्या नावानं जे राजकारण करणाऱ्या लोकांना आपण कधी बाजूला ठेवणार? आपण एकदा याबद्दल शांतपणाने विचार करा. सगळं लाडकी बहीण जे बहिणी आहेत आपणही विचार करावा. जे एस टीमध्ये जे योजनाचे पन्नास टक्केचे लाभ घेत होते आपणही विचार करावा. हा जे आपण मार्केटमध्ये प्रत्येक वस्तू महागाई झालेली आहे, पेट्रोलपासून ते भाजीपाला प्रत्येक वस्तू आज महागाई झालेली आहे, याबद्दल आपण एकदा शांतपणाने विचार करा. खरंच आपल्याला मुसलमानपासून धोका आहे का? माझ्या मते तर खरं धोका हा भारतीय जनता पार्टीकडनंच धोका आहे आपल्याला. फक्त आपल्याला जुळवून ठेवतात, फक्त आपल्याला भीती दाखवतात, हिंदू खतरे में म्हणतात. ज्या देशात आपण हिंदू म्हणून आपण आहोत, आपल्या देशात आपण कसं का आपण धोक्यात असू शकतो? आपला धर्म ही गोष्ट आश्चर्याची गोष्ट आहे. आपण एकदा शांतपणाने विचार करावा की हिंदू खतरे में खरंच आहे का, का भाजपाकडनं खतरे में आहे? भर भारतीय जनता पार्टीकडनं प्रत्येक वेळी मुसलमानबद्दल भीती दाखवण्यात येतो, पण भारतीय जनता पार्टीमध्ये मुसलमान नाहीत का? त्यांच्याकडे अल्पसंख्याक संघटना आहे, अनेक मुसलमान आहेत त्यात, आणि अनेक पदाधिकारी मुसलमानच्या कार्यक्रमाला जातात. त्यांचे आर एस एस प्रमुख मोहन भागवत हे मुसलमानच्या कार्यक्रम जातात. मग एवढं काय असताना आपल्याला मुसलमानकडनं कसं का धोका होऊ शकतो? फक्त आपल्याला ही भीती दाखवण्याचा प्रकार आहे. बरं, आपण जनता म्हणून आपण काय करू शकतो का? काहीच करू शकत नाही. जे काय करणार आहे सरकारच करणार आहे, प्रशासन करणार आहे. मग आपल्या मनात त्यांच्याबद्दल द्वेष पसरवून भारतीय जनता पार्टीचे जे जातीभेद करणाऱ्या लोकांचं आपण ऐकून यांच्यासोबत वाकडे घेण्यात काय अर्थ नाही आहे.
बरं, जे काय करणार आहे ते प्रशासन करणार, भारतीय जनता पार्टी सरकारच करणार आहे, तरी सुद्धा हिंदू खतरे में कसा असू शकतो? याबद्दल प्रत्येक जणाने विचार करावा. आज जे महाराष्ट्रात जे राजकारण, घाणेरडं राजकारण चालू आहे, हिंदू मुस्लिम म्हणतात एकीकडे, परत जाती जातीमध्ये भांडणं लावतात आणि त्यांचे पोळे भाजून घेतात. आज बघता बघता एकही योजना अंमलात नाही आहे, कोणती महामंडळ चालू नाही आहे. लाडकी बहीण योजना म्हणले, लाडकी बहीण, त्याच लाडकी बहिणीला हा दोषी देऊन त्यांची कागदपत्र पूर्तता पूर्तता नाही आहे किंवा हिने कुठं तर कुठं तर त्या पात्रतामध्ये बसत नाहीत, असं अनेक गोष्टी तुमच्यावरच लादून ती योजना आज बंद करत आहेत. आपण महाराष्ट्राचे सुज्ञ नागरिक आहात, आपण एकदा शांतपणाने विचार करावा. खरंच आपल्याला मुस्लिमकडनं धोका आहे का भारतीय जनता पार्टीकडनं धोका आहे, याबद्दल एकदा शांत विचार करा आणि आपणच निर्णय घ्या की आपण पुढे काय करावं. धन्यवाद.